जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा आपल्या या व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचं स्वागत आहे. आतापर्यंत आपण भरपूर ठिकाणचे अपडेट दिलेले आहेत. त्यातल्या त्यात आता मला जेवढे पण व्हिडिओ मी टाकलेले त्याच्या आधी शॉर्ट्स म्हणा काय असेल म्हणा, मोटिवेशनल व्हिडिओ मी टाकत राहतो आधीमध्ये. तर त्याच्यामध्ये प्रत्येक मी कमेंट बघतोय की नवीन भरती कधी निघणार आहे, नवीन भरती कधी निघणार, ह्याच प्रकारचे प्रश्न सगळ्यात जास्त आहेत. तर आपला जो ह्याच्या आधीचा जो अंदाज होता, तर सगळेजण विचारत आहेत की सप्टेंबर महिन्यामध्येच खरंच भरती निघणार आहे का, की किंवा सप्टेंबर महिन्यामध्येच खरं सगळ्या गोष्टी होणार आहेत का. तर तुम्ही एक गोष्ट जर लक्षात, एक तर पॅटर्न तुम्हाला जर कळला असेल तर आतापर्यंतचा जो पॅटर्न होता 2014 नंतरचा, तर तो होता फेब्रुवारी महिन्यामध्ये ती भरती निघत होती. म्हणजे प्रत्येक वर्षाच्या फेब्रुवारी महिन्याच्या 2 ते 3 तारखेला भरतीचा फॉर्म निघत होता आणि 28 तारखेपर्यंत फॉर्म भरून त्याच्यानंतर ह्याची सुरुवात व्हायची, फिजिकलची सुरुवात व्हायची. पण तुम्ही जर आता लक्षात ठेवलं असेल तर लॉकडाऊन नंतरच्या जेवढ्या पण लगभग 3 भरत्या झालेल्या आहेत, 2 भरत्या झालेल्या आहेत लॉकडाऊनच्या नंतर सुद्धा. तर लॉकडाऊन नंतर ज्या 2 भरत्या झालेल्या आहेत आणि त्याच्या लॉकडाऊनच्या आधी जे फॉर्म भरले होते त्याची सुद्धा भरती, म्हणजे एकंदरीत लॉकडाऊन नंतर 3 भरत्या झालेल्या आहेत मित्रांनो. तर त्या तिन्ही भरत्यांचा जर तुम्ही पॅटर्न बघितला असेल तर त्या पॅटर्नमध्ये स्पष्टपणे दिसतंय की सप्टेंबर ऑक्टोबर दरम्यानच फॉर्म सुटलेले आहेत आणि त्याच वेळेस फिजिकल सुद्धा चालू झालेलं आहे. म्हणजे बघा मित्रांनो, जरी सुद्धा आता भरपूर जण असं तर्क लावतात, मी पण माझा अंदाजच सांगतोय मित्रांनो, कारण की ह्या 3 जे आतापर्यंत एक्झाम झालेल्या आहेत त्या 3 एक्झामच्या अंदाजानुसारच मी तुम्हाला हा सांगत आहे की पुढच्या सप्टेंबरमध्ये भरती निघण्याची खूप न खूप 100% चान्सेस आहेत. त्यातल्या त्यात आज मी जेव्हा रनिंगला गेलो असता त्यावेळेस मी जेव्हा मुलांना भेटलो त्यावेळेस पूर्ण मुलं हे ढिल्ली पडलेले आहेत. कारण की पावसाचं कारण सांगतायत, कोण चिखलाचं कारण सांगताय, कोण ह्याचं त्याचं, भरपूर गोष्टीचे कारण सांगतायत. पण हा चान्स आहे मित्रांनो, जर समजा सप्टेंबर महिन्यामध्ये तुम्ही जर भरती निघाली तर त्यावेळेस तुम्ही सक्षम आहात का हे लक्षात ठेवा. कारण की बा कुणीतरी सांगूनच गेलेलं आहे की शांततेच्या काळामध्ये जेवढा तुम्ही घाम गाळचाल तेवढाच युद्धाच्या काळामध्ये तुम्हाला रक्त कमी सांडावं लागतं. मग सध्याचा काळ हा शांततेचा आहे. जर समजा उद्या जर म्हटले नाही ऑगस्ट महिन्यामध्येच फॉर्म सुरू होणार आहेत आणि ऑगस्ट महिन्यात जर फॉर्म सुरू झाले ते जर समजा ऑगस्टच्या सुरुवातीला संपले तर ऑगस्ट सप्टेंबरमध्ये जर समजा फिजिकल सुरू झालं डायरेक्टली सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये, तर मात्र तुमचं फिजिकल पूर्ण असणं गरजेचं आहे. त्यावेळेस तुम्ही म्हणू नाही शकत सर परत मला वेळ द्या, वेळ द्या, वेळ द्या. तुम्ही जर गेल्या ही जी कारागृहाची जर तुम्ही जर भरती बघितली असेल तर ती साधारणतः पुणे सिटीची सांगतोय बघा मी मित्रांनो, तर ती साधारणतः एका वर्षानंतर म्हणजे 8 ते 10 महिन्यानंतर ती झाली, लगभग वर्षभरानंतर ती भरती झालेली होती. तर सुरुवातीला सर्व मुलं कमेंटमध्ये हेच म्हणत होती की भरती कधी निघणार आहे, भरती कधी निघणार आहे, भरती कधी निघणार आहे. आणि ज्यावेळेस ऍक्च्युअल भरती आली त्यावेळेस जी मुलं होती, ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरले होते ती मुलं प्रवाहाच्या थोडंसं बाहेर गेलेली होती. म्हणजे फुग्यामध्ये हवा कशी असते, सुरुवातीला सोडल्यानंतर कसं पूर्ण असं फिरत असतो एनर्जी असल्यासारखा, आणि त्याच्यानंतर हवा कशी निघून गेलेली असते तसा प्रकार झाला होता मुलांचा. आणि त्याच्यानंतर परत ते आणखी जाऊन टाइम मागत होते की सर आम्हाला आणखी थोडासा टायमिंग द्या आम्हाला, असं म्हणून चालत नाही.
मित्रांनो, मोटिवेशनल व्हिडिओ जर जो कोणी बघत असेल तर त्याचा जो मोटिवेशन असतं ते तात्पुरतं असतं, पण ज्याला खरंच व्हायचं असेल तर तो मोटिवेशनल व्हिडिओ किंवा पोलीस भरती कधी निघणार आहे किंवा कोणत्या प्रकारची जाहिरात निघणार आहे कधी, हा भानगडीत पडत नाही. तो फक्त एकच लक्ष ठेवतो की माझा अभ्यास कसा क्लिअर होईल आणि माझं फिजिकलला मी कुठं कुठं कमी आहेत, मला फिजिकलला 50 पैकी 50 पडणार आहेत की नाही, किंवा मला अभ्यासाला जर मी आता प्रश्नपत्रिका घेतोय तर मला 90+ मार्क पडलेच पाहिजेत, हा हिशोबात जो मुलगा असतो ना तो 100% भरती होतो. तुमच्याकडे आता सुद्धा वेळ आहे मित्रांनो, तुम्ही जेवढे होईल, आता पावसाचं कारण अजिबात द्यायचं नाहीये. जर समजा सप्टेंबर महिन्यामध्ये जर भरती निघाली तर त्यावेळेस तुम्ही सक्षम असणं गरजेचं आहे. आता म्हणायचं नाही की बाबा माझं हे राहिलं ते राहिलं, तुमच्याकडे आता सुद्धा वेळ आहे. मी सध्याला सगळ्या गोष्टींचा फॉलोअप घेत आहे. जसं जसं कोणत्या इथून पुढे मी काय करतो की जसं जसं कोणत्याही प्रकारची भरती असो, फक्त पोलीस भरतीच नाही तर वेगळ्या जी एखाद्या समजा 12वी झालेल्या नंतरच्या जेवढ्या पण सरकारी जॉब्स आहेत त्याबद्दलच्या माहित्या काढून तुम्हाला मी पोहोचवण्याचं काम करतो इथून पुढे. ठीक आहे, काळजी करू नका, फक्त तुमच्या फोकसमध्ये राहा. कुणी प्रवाहाच्या बाहेर गेलेला असेल, पाऊस पडला वगैरे वगैरे कारण तुम्ही घरी बसला असेल तर अजिबात बसू नका, कारण की ह्याच्या लॉकडाऊनच्या आधी पोलीस भरतीला पाहिजे तेवढं डिमांड नव्हतं, पण लॉकडाऊनच्या नंतर पोलीस भरतीला एवढं डिमांड आलेलं आहे की साधारणतः गेल्या वेळेस जर तुम्ही बघितलं असेल तर 17,000 जागेसाठी लगभग 20 लाख फॉर्म आले होते. तर ह्याच्यावरून विचार करा की एका जागेसाठी अगोदर फक्त 10 मुलं लढत होती, तर आता लगभग 1000 मुलं आहेत. मग एक जागा असेल तर तुम्हाला 1999 मुलांसोबत लढायचंय, स्पर्धेमध्ये उतरायचंय, कारण की हे स्पर्धेचं युग आहे. म्हणून चालत नाही की मी चांगल्या ठिकाणी जातोय, चांगला अभ्यास करतोय, 4 तास 10 तास अभ्यास करून उपयोग नाही. तुम्हाला जेवढी होईल तेवढी तुमची क्वालिटी बनवायची आहे. क्वांटिटी बघायची असेल तर कोणत्याही ग्राउंडला जावा, कोणत्याही तुमच्या ज्या तुम्ही ज्या शहरात राहताय, ज्या वस्तीत राहताय, ज्या गावात राहताय, त्या गावातल्या कोणत्याही ग्राउंडला जावा, तुम्हाला 100 पेक्षा जास्त मुलं 100% तिथे मिळतील की मी पोलीस भरती करतोय म्हणून. त्याच्यामुळे असं क्वांटिटी म्हणून पडणं गरजेची का म्हणजे गरजेचं नाही आणि काळाची सुद्धा गरज नाहीये. तुम्हाला क्वालिटी म्हणूनच राहावं लागेल. त्या क्वालिटीसाठी तुम्ही ग्राउंडला टाइमपास करणं बंद करा. तुमच्या गोष्टीमध्ये ज्या ज्या गोष्टी आहेत, तुम्ही हे पुढचे 6 महिने जर स्वतःसाठी दिले, हे 6 महिने, तर पुढचे 58 वर्ष म्हणजे तुम्ही वयाच्या 58 वर्षापर्यंत तुम्हाला कुठल्याच गोष्टींची बिनघोरी किंवा फिकिरी बाळगायची गरज पडणार नाही. हे 6 महिने खूप महत्वाचे आहेत. जेवढं होईल तेवढी ताकद लावा, अजिबात कुणाच्या भानगडीत पडू नका. भांडणं तंडणं काय असेल, कुठल्या गोष्टी असतील, XYZ कोणत्याही गोष्टी असतील, त्याच्यापासून लांब राहा. त्याशिवाय सगळ्या गोष्टी होणार नाहीत. सप्टेंबरमध्ये भरती येणार की नाही त्याबद्दलची संपूर्ण डिटेल्स मी आपल्या ऑनलाईन जेवढं होईल तेवढं मी काढण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून तुमच्याकडे ती लवकरात लवकर पोहोचावी. तुम्ही फक्त फोकसमध्ये राहा, तुमच्या अभ्यासाकडे लक्ष द्या, तुमच्या लेखीकडे लक्ष द्या आणि जास्तीत जास्त फिजिकलला तुम्हाला 50 पैकी 50च मिळले पाहिजे याकडे लक्ष द्या. अजिबात वेडावाकडा विचार आणायचा नाही. जेवढं होईल तेवढं सगळ्या गोष्टी. वय आता भरपूर जण विचारतील वयवाढाबद्दल, तर वयवाढाबद्दल पण जर कोणत्याही प्रकारचा GR आला असेल, कोणत्या प्रकारची माहिती आली असेल तर तशा प्रकारची माहिती आपल्यापर्यंत पोहोचताच मी तुमच्याकडे 100% पोहोचण्याचा पुरेपूर प्रयत्न करेन. तुम्ही फक्त काय राहा, फोकस राहा, निगेटिव्ह लोकांपासून आणि निगेटिव्ह विचारांपासून अलिप्त राहा, तरच तुमच्या आयुष्यामध्ये सक्सेस होऊ शकतं. आता मी काही जास्त मोटिवेशनचा काय व्हिडिओ बनवत नाहीये, फक्त तुम्हाला सांगण्यापुरतंच हा व्हिडिओ बनवतोय की भरती ही कधीही पडू शकते, त्याच्यामुळे अजिबात बेफिकीर राहू नका. जसं कोणत्याही प्रकारचे अपडेट येईल तसं मी तुम्हाला आपल्या ह्या चॅनलला टाकण्याचा पुरेपूर प्रयत्न करेन. आजच्या पुरता हाच एवढाच व्हिडिओ बनवतोय. तुम्हाला ह्याच्या व्यतिरिक्त काय विचारायचं असेल तर तुम्ही कमेंट करा, त्या कमेंटला मी तुम्हाला उत्तर देण्याचा पुरेपूर प्रयत्न करेन. ठीक आहे, आजच्या पुरतं एवढंच. जय हिंद.